जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Pro Palestine protest नावाचा हा जो प्रकार आपल्या देशामध्ये सुरू आहे, सुरू केला जातोय ॲक्च्युली. मागे सुद्धा असा सेव्ह गाझा सुरू केलं होतं. आपले जितेंद्र आव्हाड साहेब हे टी शर्ट वगैरे घालून आले होते सेव्ह गाझाचं. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना नावाची म्हण तुम्ही ऐकली असेल. आणि आपल्या इथले अब्दुल तर फारच दिवाने आहेत दुसऱ्याच्या लग्नात नाचायला. मुळात अब्दुलची काही चूक नाही आहे. अब्दुल तेच करतोय जे त्यांना त्या कुराणचा आदेश आहे, हदीसचा आदेश आहे, ते त्यांच्या संकल्पना मुल्ला मौलवींनी मांडलेल्या आहेत. दारुल हरब, दारुल इस्लाम, मुस्लिम ब्रदरहुड, त्यांच्या पाच श्रद्धा, या सगळ्या गोष्टींसाठी मेल्यानंतरच्या बहात्तर हूर, या सगळ्या संकल्पना ज्या त्या त्यांच्या मान्यता आहेत त्या मान्यतांसाठी ते लोक त्या गोष्टी करतात. मला कौतुक वाटतं हे इथल्या हिंदूंचं की स्वतःचं घर पेटलेलं असताना यांना दुसऱ्याच्या घरामध्ये डोकावून पाहण्यात, दुसऱ्याच्या विषयामध्ये नाक खुपसण्यात काय रस आहे हे समजत नाही. पश्चिम बंगालमध्ये हिंदू कुत्र्यासारखा मारला गेला, बांगलादेशमध्ये मारला गेलाय. पश्चिम बंगाल तर आपल्या देशाचा भाग आहे. बांगलादेशमध्ये जेव्हा हिंदूंचा नरसंहार सुरू होता तेव्हा आमच्या अकोल्याचा एक विद्वान लिहित होता की बांगलादेशचं आम्हाला काय, आम्ही आमच्या देशाचं बघू, बांगलादेशचं बांगलादेश बघेल. आज त्या माकडाची पोस्ट येते आहे की मानवतेच्या नावाखाली आपण पॅलेस्टाईनचं समर्थन करायला पाहिजे. त्या हमासने या आधी कुत्र्यासारखं लोकांना मारलंय. हमास असो, बोको हराम असो, अल कायदा असो, लष्कर तैयबा असो, जैश जैश असो, जैश ए मोहम्मद, या जगातल्या प्रत्येक किंवा इसिस असो, या प्रत्येक आतंकवादी संघटनेची विचारसरणी एकसारखी आहे. लोकांना भाजून मारतात ते, आगीखाली असं आग लावतात, वर ते माणसाला टांगतात, त्याला भाजून ते मारतात. वेगवेगळ्या तऱ्हेनं लोकांचे हालहाल करून त्यांना हलाल करून ती लोक मारतात. या भडव्याला त्या लोकांबद्दल सहानुभूती आहे तिथल्या. पण त्या पश्चिम बंगालमध्ये ज्या डॉक्टर महिलेचा बलात्कार झाला, तिची हत्या करण्यात आली, त्याच्यावर मात्र याची लेखणी चालली नाही, त्याला लिहावंसं वाटलं नाही. संदेशखालीमध्ये ज्या स्त्रियांवर अत्याचार झाला त्याच्यावर याला बोलावंसं वाटत नाही, लिहावंसं वाटत नाही. एवढी भडवेगिरी तुम्ही आणता कुठून हा मोठा प्रश्न आहे. तुझ्या आईला अब्दुल आवडतो त्याचं एवढं काय तुला कौतुक आहे? आता शहाणपणा करू नका, मी सांगतो कमेंटमध्ये येऊन की हे आपले संस्कार नाहीत वगैरे, असं काही नाही आहे. मी त्याला पण सांगितलं, निंदे तोची निंदा माया झवा, तुकोबारायांचा आदेश आहे. अरे इकडे आपले लोक मारतायत आणि हा साला सांगतोय की तुम्ही खेड्यागावांमध्ये जाऊन विष पेरू नका, लोकांच्या मनामध्ये तिथे लोक गुन्हा गोविंदांना आणतात. अरे त्या गावातल्या लोकांनी बोलावलं आम्हाला, कंटाळले ते त्यांच्या मंदिरांच्या पुढे गायची मुंडकी बघून.
नाही नाही, असं होऊ शकत नाही, तिथला मुसलमान असं करू. अरे तुझे बाप लागून गेले का भडव्या? पळगा बोरिवली सारख्या ठिकाणी इसिस कंट्रोल करतोय ते गाव, आज परत ते गाव चर्चेत आहे, तिथे शरिया लागू आहे, ती लोक भारताचं संविधान मानत नाहीत. आपण बारूदच्या ढिगाऱ्यावर बसलेलो असताना आपल्याला ह्या शहाणपणाच्या गप्पा सुचतात कशा, हा मोठा प्रश्न आहे. मला कौतुक वाटते अशा हिंदूंचं, कौतुक वाटतं अशा लोकांचं की एखादी रील येते त्याच्यामध्ये ते इस्कॉनचा एक व्यक्ती जातो आणि अल्लाहू अकबर रामकृष्ण हरे म्हणतो. लोक म्हणतात हे खरी हार्मनी आहे, हा खरा भाईचारा आहे, वा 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 याला म्हणतात. अरे त्या पा बांगलादेशमध्ये कुत्र्यासारखं मारलं ह्या लोकांना यांनी. प्रसादाच्या नावाखाली अन्न वाटप करून त्या लोकांना जगवणाऱ्या इस्कॉनला यांनी सळो की पळो करून सोडलंय. त्यांच्या त्या सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तीला यांनी जेलमध्ये टाकलंय, तरी सुद्धा आम्हाला अक्कल आलेली नाही. मला बरेच जण म्हणतात तुम्हाला इस्कॉनचा राग वगैरे येतो का, तुम्हाला पटत नाहीत का इस्कॉनचे? हे बा, भक्ती संप्रदायाचे तत्व न पटण्याचा विषयच येत नाही, पण भक्ती संप्रदायाच्या नावाखाली मूर्खपणा चालू नये असं एवढं माझी एक माफक अपेक्षा आहे की जगद्गुरु तुकोबारायांनी जे शहाणपण शिकवलेलं आहे आपल्याला की आम्ही विठ्ठलाची वीर फोडू कळीकळाची हिर, किंवा विंचू देवारेशी आला देवपूजा आवडे त्याला, तेथे पैजारीचे काम अधमाशी ते अधम. हे अधमाशी अधम होण्याचं जे आम्हाला सूत्र सांगितलेलं आहे की दया तिचे नाव भूतांचे पाळणं आणि का निर्दालन कंटकांचे, या कंटकांना खाऊ घालण्याचं काम आम्हाला शिकवलेलं नाही आहे जगद्गुरु तुकोबारायांनी. प्रत्येक विचारसरणीला मी काउंटर करू शकत नाही, तितका माझ्याकडे वेळ सुद्धा नाहीये. पण तुम्हाला एक सहज सांगतो की बाबा मी एक एक फोटो टाकला होता फेसबुकला आणि त्याच्यावर एक कमेंट आली होती की देहाचा विसर पडला पाहिजे, जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाचं प्रमाण दिलं होतं. त्याचं म्हणणं होतं की बाबा असा डॅशिंग फोटो तुम्ही टाकू नका तुम्ही. आणि मला आणखीन एका इस्कॉनवाल्यानं सुद्धा म्हटलं होतं की बाबा तुम्ही डोईवरचे केसाचं मुंडन करा, ऊर्ध्व पुंड लावत चला, देवाला स्वच्छता आवडते श्रीकृष्णाला. हे बघा, किंवा महादेव हा महावैष्णव आहे, तो विष्णूचा उपासक आहे. बघा मला माहित नाही तुमचं तत्वज्ञान काय आहे. आमचं तत्वज्ञान आहे की हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाची हृदय गोरी गोडी साखरेच्या ठाई. हरी आणि हरामध्ये भेद आम्हाला सांगितलेला नाही. जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे की ज्या घरामध्ये शिवलिंग पूजल्या जात नाही ते कंटकांचं घर समजावं. इस्कॉन पासून मला काही समस्या नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण इस्कॉनचं हे जे खूप जास्त मवाळ तत्वज्ञान आहे की बाबा आम्हाला क्षत्रिय घडवायचे आहे. मग प्रमाण काय आहे की एथ वडील जे जे करते तया नाम धर्म ठेवती तोची एर अनुष्ठती सामान्य सकळ. त्या अनुषंगाने योग वशिष्ठमध्ये जेव्हा वशिष्ठ प्रभू रामचंद्रांना उपदेश करतात तेव्हा त्यांना सांगतात प्रभू रामचंद्रांना की तुला कोदंडाचं धारण करावं लागेल, तुला क्षत्रियासारखं दिसावं लागेल, तुला क्षत्रियासारखं राहावं लागेल. हाच जनकाने जनकाला उपदेश केला आहे अष्टवक्रांनी. जो क्षात्रधर्म करतो त्याला क्षत्रियासारखं राहावं लागतं, त्याला क्षत्रियासारखं दिसावं लागतं. तोची एर अनुष्ठती सामान्य सकळ. काय शिकवलं जाते? एकच शिवाजी महाराज झाले, दुसरे जन्माला येऊ शकत नाहीत, हे तुम्ही आधीच ठरवून ठेवा. म्हणजे महाराजांचा जन्मच तुम्ही वाया घालवा. या माती मातीत ह्या कणाकणात हर बाला देवी की प्रतिमा हल हर बालक श्रीराम है. जे आम्हाला शिकवलं गेलेलं आहे की चंदन ही देश की माटी, तपोभूमी हर ग्राम है. प्रत्येक गाव हे तपोभूमी आहे आणि प्रत्येक बालक हा राम आहे. तिथं जर का आम्हाला हे शिकवलं जातंय की तुम्ही राम होऊ शकत नाही, आ? हे भारत के राम जगो मैं तुम्हें जगाने आया हूं, इथं प्रत्येकाला राम म्हणून संबोधलंय. इथे प्रत्येक घराघरामध्ये छत्रपती शिवराय जन्माला आले पाहिजेत. पण आम्हाला काय डोक्यावर बिंबवलं जातंय की महाराज जन्माला येऊ शकत नाहीत, महाराज जन्माला येऊ शकत नाही, मग नाही येणार ना, मग मग असेच मारा कुत्र्यासारखे. तर ही जी मानसिकता, ही जी हलकट विचारसरणी कुठून येते आहे, कुठून निपजतीये, मला याचं कौतुक वाटतं या असं बोलणाऱ्या लोकांचं की जन्मालाच आले नाहीत पाहिजे. त्याच पद्धतीने जो क्षत्रिय आहे, जो क्षात्रधर्म करतो, जो क्षात्रकर्म करतो, त्याला तसं राहावं लागेल की त्याचं अनुकरण इतरांनी केलं पाहिजे. म्हणून आम्ही डोईवरचे केसांचं मुंडन करून, भगवं धारण करून संपूर्ण याच्यावर, म्हणजे मी सुद्धा पारंपरिक राहतो, मी धोतर नेसतो, पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये थोडंसं उग्रता, त्याच्यामध्ये योद्ध्याची ती मानसिकता, ती तुमचं ते क्षात्रतेज त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, दिसलं पाहिजे. एकदम भक्ती मार्ग संपूर्णतः अवलंबून संन्यासी व्रत घेऊन, म्हणजे आपल्याला संन्यस्त जरी व्हायचं असलं तरी आपल्याला योद्धा संन्यासी व्हायचं आहे. त्याच्यामध्ये त्याच्या त्याच्यातलं जे क्षात्रतेज आहे ते काढून टाकून आपल्याला चालणार नाही. याचं स्पष्टीकरण मी त्याला तिथं देत बसलो नाही, मी मी अशा लोकांना तोंडी सुद्धा लावत नाही. पण मला असं समजतं की आज ते क्षात्रतेज जागवण्याच्या काळामध्ये तुम्ही अल्लाहू अकबर रामकृष्ण हरी लोकांना शिकवताय किंवा तुम्ही ते हे करत फिरताय की हर रामा हरे कृष्णा अल्लाहू अकबर, हरकत नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा अल्ला देवी अल्ला दिलावे सांगितलं, पण त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या ओळी ज्या सांगितल्या त्याच्यामध्ये भजन बोली की सार किंवा जे सगळं तत्वज्ञान मांडलंय ते सगळं सनातनी तत्वज्ञान मांडलंय, वैदिक तत्वज्ञान मांडलंय. त्या वैदिक तत्वज्ञानाच्या अंतर्गत जोही मुसलमान वारकरी संप्रदायाशी लागून जरी गेला तो वारकरीच झाला, तो संप्रदायातच आला. त्याने कधी वारकरी संप्रदायाच्या लोकांना भिकेला लावलं नाही किंवा वारकरी संप्रदायाच्या लोकांना कन्वर्ट करून घेतलं नाही. पण तुमच्या लोकांना जर का तिथे जाऊनही त्रासच होत असेल आणि तुमचा भक्ती संप्रदाय तिथे जर का त्यांच्या मनामध्ये परिणाम घडवून आणू शकत नसेल तर आपल्याला कुठेतरी आपल्या स्ट्रॅटेजीज बदलल्या पाहिजेत, हा मोठा प्रश्न आहे. तर त्या व्हिडिओ खाली ज्या आलेल्या कमेंट्स आहेत त्या कमेंट्स अशा होत्या की ह्या खरा भारत आहे, हा खरा भाईचारा आहे, मोदीला हे बघून त्याच्या बुडाला आग लागते आणि मोदीला हे नको आहे.
अशा पद्धतीच्या कमेंट्स मी आल्या. किंवा एक जैन दिगंबर जैन व्यक्ती सांगतोय की हा माझ्या बाजूचा मुसलमान माझ्या मोठ्या भावासारखा आहे आणि आम्ही भाईचाऱ्यानं राहतो. मग तिथे सुद्धा येऊन खाली तिथं अहमदाबादचा तो की गुजरातचा तो व्हिडिओ आहे त्याच्या खाली सुद्धा हा खरा भारत आहे, ही खरी हार्मनी आहे. अच्छा, हा खरा भारत आहे, हिंदू मुसलमान गुन्ह्या गोविंदांना आणले पाहिजेत. मग तेलंगणाचा एक व्हिडिओ आला, त्याच्यामध्ये पार्किंगसाठी वाद झाला आणि एका हिंदूला कुत्र्यासारखं मारत आहेत तिथले स्थानिक मुसलमान. तिथे तुम्हाला काय म्हणणं आहे? किंवा ज्यावेळी बांगलादेशमध्ये किंवा पश्चिम बंगालमध्ये काही घटना घडल्या तेव्हा त्याचं प्रोटेस्ट म्हणून किंवा आपल्या जो उमेश कोल्हे मारला गेला अमरावतीला किंवा जो कन्हैया मारला गेला राजस्थानला, ज्याचं मुंडकं त्याचा शिरच्छेद करण्यात आला, त्यावेळी तुमच्या ह्या भाईचारावाल्या मुसलमानांच्या काय प्रतिक्रिया होत्या हे तुम्ही कधी विचारलं का? पार्किंगच्या वादामधून पुण्यातही मारहाण झाली, नाशिकला मध्यंतरी एका कुटुंबाला मुस्लिमांकडून मारहाण करण्यात आली, किंवा हातात रुद्राक्ष घातलेले आहेत म्हणून एका महिलेला ट्रेनमध्ये मारहाण केली. अशा प्रकरणं घडल्यानंतर तुमचे काय त्याच्यावर मत असतात? तुमचे मत असतात की बा ते व्यक्तिगत भांडणं होते, त्याला तुम्ही धार्मिक रंग देऊ नका. प्रत्येक वेळी व्यक्तिगत भांडणं असतात, त्याला धार्मिक रंग देऊ नका. नाव विचारून गोळ्या घातल्या पहलगाममध्ये, तरी सुद्धा आमचे तिथं बुडचट लोक जातात आणि सांगतात की नाही नाही असं काय नाही, इथला मुसलमान खूप छान आहे, खूप पद्धतशीर आहे आणि आम्हाला, अरे तिथल्या स्थानिकांनी मदत केली आहे तिथल्या आतंकवाद्यांना, हे उघड झालंय, हे स्पष्ट झालंय, तरी सुद्धा तुम्हाला काय इतका पुळका आहे रे? हे प्रातिनिधिक उदाहरण आहे त्या सगळ्या लोकांचं की जे काहीही करून काहीही करून मुसलमानांची इतकी बाजू उचलून धरतात की नाही नाही म्हणजे ह्यांनी जर का यांच्या घरातून बायका जरी उचलून नेल्या तर सहज नेल्यात त्यांनी, आमच्या बायकांना मजा करायला नेलंय त्यांनी, म्हणजे त्यांना पण मजा येईल ना. हे तुमचे भडव्यांना उत्तर असतील त्याच्यावर, आणि याची मला पूर्णतः शाश्वती आहे. इतकं तुम्हाला काय त्यांचं पाठराखण करायचं असते मला अजून समजलं नाही. ज्या पद्धतीने इतर वेळी आपण नम असतो, ज्या पद्धतीने इतर वेळी आपण चिडीचूप असतो, ज्या वेळी ज्या पद्धतीने इतर वेळी आम्हाला तुमच्यासारख्या लोकांचं अनावश्यक मार्गदर्शन लाभतं की अरे तुला काय करायचंय, तू एकटाच हिंदू आहेत का, तू आपल्याला काय करायचं, आपण आपलं काम करावं. त्यावेळी पॅलेस्टाईन सारख्या प्रकरणावर जेव्हा इथला हिंदू खतखततो, इथला हिंदू बोलायला जातो, तेव्हा तुम्ही त्याला कधी हा शहाणपणाचा संदेश देताना मी बघत नाही. अरे तुला काय पॅलेस्टाईन कुठे आहे सांग बरं, नकाशावर कुठे आहे पॅलेस्टाईन, काय तिथला प्रश्न आहे, हमासची काय मागणी आहे, इस्रायलमध्ये कोण लोक आहेत, बरं ज्यू म्हणजेच यहुदी ही सुद्धा माहिती नसलेल्या लोकांनी सुद्धा त्या त्याच्यावर हातात भर पोस्ट लिहिलेला आपण बघू शकतो. इतका काय हिंदू द्वेष तुमच्या मनामध्ये भरलेला असतो, इतका काय मोदी द्वेष, जसं काही त्या इस्रायलचं युद्ध सुद्धा ह्या भारतातल्या संघ भाजपमुळे होऊन होऊ घातलेला आहे का काय, अशा पद्धतीची ही जी मानसिकता आपल्या समाजामध्ये पेरलेली आहे की कुठले तरी एखादा थुकरट एखादा कॉमेडियन उठतो आणि एक थुकरट रील बनवतो की बाबा भारतामध्ये पाण्याची समस्या आहे, याची समस्या आहे, त्याची समस्या आहे, तुम्ही काय विश्वगुरु आणि हिंदू राष्ट्राच्या गप्पा करताय. अशा एखाद्या त्या रील बनवणाऱ्या त्या कॉमेडियनला जर का असं बाजूला काढलं आणि त्याला चार जर का समाजातले प्रश्न विचारले की काय रे बाबा तुला काय वाटते की बाबा विश्वगुरु म्हणजे काय संकल्पना आहे, हिंदू राष्ट्रामध्ये लोक बेरोजगार राहणार आहेत का, बरं हिंदू राष्ट्रीय संकल्पना काय आहे, तुला कागदावर मला मांडणी करून दे, ही संकल्पना कोणी वापरलेली आहे, काय त्याचा अर्थ होतो. ज्या गोष्टीला विरोध करायचा आहे त्या गोष्टीला आपण का विरोध करतोय? म्हणजे हिंदू राष्ट्रामध्ये पाण्याची समस्या असेल, हिंदू राष्ट्रामध्ये रोजगारीची समस्या असेल, सडक नसणार, इमारती नसतील, चांगल्या सुविधा नसतील, हे तुला कोणी सांगितलं? ही संकल्पना तुला का असं वाटतं की बाबा हिंदू राष्ट्र म्हणजे ही संकल्पना आहे, हिंदू राष्ट्रामध्ये सगळे लोक गाय चरायला घेऊन जातील आणि गोबर खातील असं तुला कोणी सांगितलं? हिंदू म्हणजे तू समजतो काय? हा, पहिले तर इथून सुरुवात आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तू आम्हाला हलकट समजतो का भडव्या? हा, तुला काय, तुझी काय लायकी आहे, तुझी काय पात्रता आहे? चार प्रश्नांची उत्तर तुला देता येत नाहीत आणि ती लोक आम्हाला येऊन शहाणपणा शिकवतात, याचं मला फार आश्चर्य वाटतं. आणि ह्या लोक आपल्याला अक्कल पाजळतात आणि ही प्रो पॅलेस्टाईन प्रोटेस्ट करतात. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपल्या देशामध्ये भुंकण्याचं स्वातंत्र्य असल्यामुळे आणि सगळे नागडे कृत्य करण्याचं स्वातंत्र्य असल्यामुळे रस्त्यावर उतरून स्वरा भास्कर सारख्या काही महिला रस्त्यावर उतरून, महिला महिला आलं माझ्या तोंडात, तसा तो महिलाच आहे, तर ह्या उतरून जर का प्रो पॅलेस्टाईन आणि असं काहीतरी करत असतील तर आपली लोक जी त्यांचं समर्थन करतात त्यांना सुद्धा चार प्रश्न विचारणं आपलं काम आहे की तिथल्या गोष्टींशी तुमचा काय संबंध आहे. आणि या जगा जगभरामध्ये जेव्हा इस्लामी आतंकवाद पसरतो, फोफावतो, वाढतो, त्यावेळी इथल्या मुसलमानांचं त्याच्याबद्दल काय मत असतं, त्याच्यावर ते का बोलत नाहीत? साधं हे ऑपरेशन सिंदूरच्या वेळी त्या पाकिस्तानचे झेंडे उराशी कवटाळून फिरणाऱ्या त्या अस्वली बुरखा घातलेल्या, त्यांना तुम्ही कधी प्रश्न विचारता का की तुम्ही त्या पाकिस्तानबद्दल तुमच्या मनात इतकी आत्मीयता का आहे, तुमच्या मनात त्यांच्याबद्दल इतकं प्रेम का आहे? हा प्रश्न तुम्ही कधी विचारता का? हे सगळे प्रश्न विचारले गेले पाहिजेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला भेटली पाहिजेत. हे नसती नाटकं, हे फालतूगिरी आपल्या देशामध्ये आपण खपून घेता कामा नये. ऑल आईज ऑन रफा सगळ्यांनी टाकलं म्हणून मी टाकतोय आणि त्या इस्रायलचा निषेध आणि वगैरे वगैरे पुण्यासारख्या ठिकाणी जमा व्हायचं आणि एफ टी आयच्या लोकांनी जमा व्हायचं, फर्ग्युसन कॉलेजच्या पोरांनी जमा व्हायचं, पोलिसांनी दांडक्यांनी सुतली पाहिजेत ही लोक, हाल होईपर्यंत मारली पाहिजेत. तुम्ही इथले रिसोर्सेस वापरतायत, तुम्ही इथला जाम करताय, तुम्ही इथल्या लोकांना त्रास देताय, ज्या अशा गोष्टींसाठी ज्या गोष्टींशी तुम तुमचा काळीचाही संबंध नाही अशा गोष्टींना तुम्ही समर्थन देताय, अशा लोकांवर देशद्रोहाअंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी माझी सरकारला मागणी. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.